महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अत्यंत भक्कमपणे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जाणार आहे. जागा वाटपाच्या ज्या तिन्ही पक्षांच्या चर्चा आहेत, ते काँग्रेस पक्ष असो, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असो, किंबहुना शरद पवार साहेबांची आपली राष्ट्रवादी पक्ष असो, या जवळजवळ ऐंशी टक्के नव्वद टक्केपर्यंत झालेल्या आहेत आणि काही जागांमध्ये ठीक आहे अजूनही चर्चा चालू आहेत, परंतु सांगली लोकसभा मतदारसंघ हा परंपरेनुसार हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. तिथं सांगली लोकसभेमध्ये दोन काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. स्वतः मी आणि विक्रम सावंत हे महाविकास आघाडीचे घटक आमदार आहेत. सुमन वहिनी स्वर्गीय आर आर पाटील साहेबांच्या पत्नी याही तिथे विधानसभेच्या सदस्य आहेत. म्हणून हा परंपरेनुसार हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाकडे ही जागा ठेवावी, राहावी आणि आम्ही ती लढावी अशी सांगलीच्या लोकसभेच्या जनतेची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आज पक्षश्रेष्ठींकडे आग्रह केलेला आहे आणि निश्चितपणे आम्ही ही जागा लढू एवढा मला आत्मविश्वास आहे.
जर का ही जागा दुसऱ्या पक्षाकडे गेली आणि उमेदवार जर का काँग्रेसचा असला तरी तसंही चालणार आहे तुम्हाला?
नाही, पण दुसऱ्या पक्षाकडे जाण्याचा प्रश्न उद् उद्भवतच नाही आहे, कारण पहिल्या दिवसापासून आम्ही काँग्रेस पक्षश्रेष्ठी असो, राज्यातले दिल्लीतले, आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की सांगलीची जागा ही काँग्रेसकडेच असली पाहिजे, ह्याच्यात कसली तडजोड जाणार नाही. आणि ठीक आहे, इतर पक्षांनी त्यांची भूमिका कदाचित आमच्या राज्याच्या पक्षनेत्यांकडे मांडली असेल. कोल्हापूरच्या जागेबाबतीत एवढंच मी सांगू इच्छितो, जर कोल्हापूरची लोकसभेची उमेदवारी आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे लढत असतील आणि ते काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढत असतील तर त्याचा मनापासून आनंद हा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्रभर आहे, महाराष्ट्राच्या जनतेला तो आनंद राहील आणि निश्चितपणे त्याचा फार मोठा एक चांगला मेसेज हा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला जाईल. म्हणून त्या बाबतीत काही कुणाचं दुमत असता कामा नये, परंतु सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, ती जागा सोडता कामा नये हा आमचा आग्रह आहे.
कुठेतरी संभ्रमाचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आहे का? कारण की सकाळपासून या संदर्भात जी आहे ती बातम्या आपल्याला पाहायला मिळाल्या.
काही संभ्रम नाही. मी सांगलीच्या आमच्या जनतेला सांगितलेलं आहे, ही ही जागा काँग्रेसकडे आहे, काँग्रेस ही जागा लढणार आहे.